नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भगरीचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक ग्लास भगरीचे तांदूळ घेतलेले आहेत. भगरीचे तांदूळ स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि हे तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला रात्रभर भिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, हे तांदूळ मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत आणि सकाळी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तांदूळ टाकून झाले की थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेऊ. पाणी जास्त पण टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं आहे. इथे पाहू शकता मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आता हे बारीक करून घेऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व तांदूळ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. चला तर मग पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवू. तर एक ग्लास तांदळासाठी मी आठ ग्लास पाणी ठेवणार आहे. तर पातेल्यामध्ये आठ ग्लास पाणी घेऊ. तांदूळ एक ग्लास होते त्यामुळे आपल्याला आठ पटीनं पाणी ठेवायचं आहे. पाण्यावर झाकण ठेवून पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की यामधलं थोडंसं पाणी आपण काढून घेऊ, नंतर लागलं तर टाकता येईल. थोडंसं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि हे काढून घेतलेलं पाणीसुद्धा आपल्याला लागणार आहे, पण थोडंसं मी काढलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊन देऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये बारीक केलेले भगरीचे तांदूळ एका हाताने टाकायचे आहेत आणि दुसऱ्या हाताने पळीने अशा प्रकारे आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर यामध्ये गाठी होऊ शकतात. तुम्ही पाहू शकता राहिलेलं पाणीसुद्धा मी थोडं थोडं करून यामध्ये टाकत आहे. थोडं थोडं करून सर्व पाणी मी यामध्ये टाकणार आहे. तुम्ही पीठ पिठाचा अंदाज पाहून यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ जास्त घट्ट पण झालेलं नाही, छान असं पातळ झालेलं आहे. कारण ह्या पापड्या आपण पळीनं घालणार आहोत, त्यामुळे आपल्याला जास्त घट्ट करायचं नाही. तर इथे झाकण ठेवून मी सात ते आठ मिनटं पीठ छान असं आपण शिजवून घेतलेलं आहे. तर थोडीशी मी जाडसर कुटलेली मिरची थोडंसं त्यामध्ये गरम पाणी टाकून यामध्ये मिक्स केलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मिरची छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर दोन तीन मिनिटभर मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. पीठसुद्धा आपलं खूप छान असं तयार झालेलं आहे.
झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं परत एकदा पीठ छान असं शिजवून घेऊ. तर पाच सहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं छान असं शिजलेलं आहे. आता मी गच्चीवर आलेले आहे. तर खूप छान असे अशा प्रकारे आपल्याला पापड बनवून घ्यायचे आहेत. जास्त पातळ पण करायचे नाहीत आणि जाड पण करायचे नाहीत, मध्यमच करायचे आहेत. तर लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीने पापड घालू शकता. तर हे पापड मी पळीनेच घातलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले पापड तयार झालेले आहेत. वाळल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान असे पापड तयार झालेले आहेत आणि पातळसुद्धा झालेले आहेत, जास्त जाड पण नाही. तर एक पापड मी तुम्हाला काढून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असे पापड तयार झालेले आहेत. दोन दिवस वाळल्यानंतर तुम्ही पापड पाहू शकता खूप छान असे पांढरे शुभ्र दिसत आहेत. आता मी तुम्हाला पापड तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर इथे मी थोड्याशा तेलामध्ये तुम्हाला पापड तळून दाखवत आहे. पाहू शकता खूप छान असे फुगलेले आहेत. पापड नक्की करून बघा आणि मैत्रिणींनासुद्धा शेअर करा आणि कमेंटद्वारे कळवा की पापड कसे झाले आहेत ते. मी तुम्हाला एक पापड इथे कुस्करून दाखवते. पाहू शकता खूप छान असे झालेले आहेत.